येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत समाजाला वीस वर्ष खोटे आश्वासन देऊन फसविणाऱ्या शहर उत्तरच्या निष्क्रिय आमदाराला गवळी समाज घरचा रस्ता दाखविणार असल्याचे गवळी समाजातील मान्यवरांनी सांगितले. समाजातील विविध संघटनांनी एकमुखाने महेश कोठेंना पाठिंबा दिला. विजयकुमार देशमुख यांनी प्रत्येक समाजात फूट पाडण्याचे काम केलेलं असून मात्र समाजाला हक्काचे सांस्कृतिक भवन ज्यांनी दिले त्या महेश अण्णांच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे उभा राहू असे सर्वांनी सांगितले. याप्रसंगी बोलताना गवळी समाजाचे नेते सिदाजी अप्पा प्रतिष्ठानचे अनिल गवळी यांनी गवळी समाजासाठी महेश अण्णा कोठे यांनी एक कोटी रुपये निधी मंजूर करून समाजाला हक्काचे दोन भवन दिल्याबद्दल आभार मानले. याप्रसंगी महेश अण्णा कोठे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना गवळी समाजाला भावनिक साद घातली व म्हणाले की वीस वर्ष आपण विजय देशमुखांना संधी देऊन त्यांनी समाजाला कोणतीही मदत केली नाही. मात्र मी आमदार नसताना आपल्या समाजाला एक कोटी रुपयांचा निधी मंजूर करून हक्काचे दहा हजार फुटाचे दोन सांस्कृतिक भवन दिले. समाजाच्या सामुदायिक विवाह सोहळ्यास माझ्या शाळेचे मैदान व सर्व सोयी सुविधा अनेक वर्षांपासून दिले असून आता माझ्या या लढाईत आपण माझ्या पाठीशी राहावं असे प्रतिपादन केले.